मी पणा ठेवून देवाकडे पाहणाऱ्यास त्याची प्राप्ती होत नाही देवाला आपण जाणू म्हणून तो जाणला जाईल का मला ब्रह्म कळलं म्हणून शब्दाने सांगितलं तर ब्रह्म कळलं असं होत नाही जो ब्रह्म कळलं असं म्हणतो त्याला खरं म्हणजे काहीच कळलं नाही असं होत ते कळून घेऊ म्हणून कळत नाही ते न कळतच कळतं आणि मग मला कळलं की भावनाच तिथं राहत नाही मी ब्रह्माला ओळखीन असं म्हणून जो देवाजवळ गेला त्याला काहीच प्राप्त होणार नाही मीपणाने जो देवाला पाहू जातो त्याला देवाची प्राप्ती होत नाही आपला अहंकारच देवाच्या प्राप्तीच्या आड येतो आणि तो बरोबर घेऊनच जर आपण देवाला शोधू लागलो तर तो कसा सापडेल आपल्या आणि देवाच्या मध्ये आपल्या अहंकाराचा पातळ पडदा असतो आणि तो असल्यामुळे आपल्याला देव दिसत नाही तो दूर करा म्हणजे देव दिसू लागेल व्यापार चांगला चालला नाही म्हणजे मग विचारायला येता की तुम्ही व्यापार करायला सांगितला पण चांगला चालला नाही पण त्याचबरोबर नामस्मरण करायला सांगितलं होतं आणि ते करत नाही हे मात्र सांगायचं नाही नामस्मरण केल्याने व्यापारात बिघाड येईल का तुम्ही म्हणाल की आमच्या संसारात तुम्ही बिघाड करायला सांगता परंतु मी बिघाड करायला सांगत नसून माझ्या सांगण्यावरून तुम्ही नामस्मरण केलं तर उलट तो चांगलाच होईल काळजी न करता संसार करा रामाला जे करायचं ते तुम्ही काही केलं तरी करायला तो चुकत नाही मग काळजी करून तरी काय होणार आहे जे भोगायचं ते कष्टाने भोगण्यापेक्षा आनंदाने भोगलेलं काय वाईट जे जे आघात होतील ते त्याचे म्हणून त्याच्याकडे पाठवावेत आपल्याला त्यांच्याशी कर्तव्य नाही असं समजत जावं आपल्याला नवस करायचा असेल तर तो असा करावा की मला तू ज्या स्थितीत ठेवशील त्या स्थितीत आनंद दे म्हणजे मला समाधान राहील दुसरं काही मागण्याची इच्छाच होऊ देऊ नको असं मागावं म्हणजे आपल्याला त्याच होऊन राहता येईल मनुष्याची शांती बिघडायला जगामध्ये दोनच कारण आहेत एक म्हणजे आपल्याला हवे ते न येणे आणि दुसरे म्हणजे आपल्याला नको ते येणे या दोन्ही पैकी आपल्या हातामध्ये एकही नाही मग आपण दुःख का करावं भगवंताच्या नामाची एकदा गोडी लागली ना की सर्व काही साधतं नाम अभिमानाचा नाश नामाने हवे करतोपणाची बुद्धी होत नाही साधू संतांनी आवर्जून सांगितलेलं हेच नाम तुम्ही सतत घेऊन समाधानाचा शाश्वत ठेवा मिळवा श्रीराम श्रीराम जय राम जय जय राम, जे राम, जे जे राम। Shri Ram Jai Ram Jai Jai Ram Rāna... Shri Ram Jai Ram Jai Jai Ram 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 श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम